आरगे ते पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी अठरा तोळे सोने व एक किलो चांदीच्या दागिन्यांची चोरी पोलीस घटनास्थळी दाखल मिरज तालुक्यातील आरग येथील प्रसिद्ध पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी झाली आहे गाभाऱ्यातील देवीच्या अंगावरील अठरा तोळे सोने आणि एक किलो चांदी चोरट्यांनी लंपास केली आहे लाखो रुपयांच्या दागिन्यांची चोरी झाली आहे मंदिराचे उपाध्ये पुजारी सकाळी पूजा अर्चा करण्यासाठी मंदिरात आले असता हा प्रकार उघडकीस आला या घटनेने आरगसह परिसरात खळबळ उडाली आहे घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले असून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे गुरुवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास अज्ञात चोरट्याने मंदिराच्या बाजूस असणाऱ्या जिन्याने मंदिरात प्रवेश केला गाभाऱ्यासमोरील लाकडीदाराची कडी कटावणीच्या सायने उचकटण्यात आली गाभाऱ्यात प्रवेश करून देवीच्या अंगावरील सुमारे अठरा तोळे सोने आणि एक किलो चांदीचे दागिने लंपास केले आरेगेतील लोकवस्तीत पद्मावती मातेचे मंदिर आहे या मंदिरात नेहमीच भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते पोलिसांनी मंदिर परिसरात पाहणी केली सकाळी श्वान पथकासह पथकासहरेन्सिक लॅब लॅबचे पोलीस दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आला आहे मी आरोग्य आरगे पाच पद्मावती मंदिरामध्ये आज पहाटे तीन वाजता एक पंधरा ते अठराच्या तोळे सोनं जे भक्तांनी दिलेलं होतं आणि एक किलोच्या आसपास चांदी जे भक्तानं अर्पण केलेलं होतं त्या सकाळी तीन वाजता काही अज्ञात लोकांनी चोरी करून नेलेलं आहे त्या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे